नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशे पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार आठशे पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये इथून पुढे आपल्याला सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती कशी दिसणार आहे, या सर्व घडामोडींचा जोपर्यंत आपण एकत्रित विचार करणार नाहीत तोपर्यंत आपल्याला सोयाबीनच्या बाजार भावाची खरी दशा आणि दिशा कळणार नाही आणि त्यानंतरच आपल्याला उत्तर मिळणार आहे की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार सोयाबीनचा बाजार भाव चार हजार आठशे पार. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव हा चार हजार तीनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आहे आणि मागच्या चार आठ दिवसांचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे याच्यामध्ये शंभर रुपयांची सुधारणा झाली आहे. ही सुधारणा होण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे देशामध्ये जी सोयाबीनची आवक पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास होती, हीच आवक या ठिकाणी घटली आहे आणि सध्याच्या कंडिशनला देशामध्ये सोयाबीनची आवक दिवसाला एक लाख पस्तीस हजार क्विंटल ते एक लाख चाळीस हजार क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जर आपण या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये आपल्याला पाम तेलाच्या भावात प्रचंड तेजी दिसत आहे, कारण मलेशिया आणि इंडोनेशिया या दोन देशामध्ये अल निनोचा प्रभाव आहे, त्यामुळे उत्पादनातील घट ही पाम तेलाच्या भावाला आधार देत आहे आणि या आधारामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता प्रचंड प्रमाणात निर्माण झाली आहे. त्यानंतर ब्राझीलचं जर बघितलं तर ब्राझीलमध्ये पहिल्यांदा म्हटलं गेलं की सतराशे लाख टनांच्या वर सोयाबीनचं उत्पादन होणार, पण जो नवीन अहवाल आलाय त्यानुसार ब्राझीलचं सोयाबीन उत्पादन दोनशे ते दोनशे पन्नास लाख टनांपर्यंत अपेक्षेपेक्षा कमी होणार आहे आणि यामुळे आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारात सुद्धा भविष्यात मागणी आणि पुरवठ्यात तफावत दिसणार आहे. ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावाला आधार प्रदान करणार आहे आणि सोबतच चीनची वाढत जाणारी सोयाबीनची खरेदी, या सर्व कारणांमुळे आपल्याला सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात तफावत दिसणार. ही तफावत सोयाबीनच्या बाजारभावाला आधार देणार आणि यामुळे आपल्याला इथून पुढे फार लवकर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार सहाशे पार आणि सोयाबीनचा बाजारभाव त्यानंतर अनुकूल परिस्थितीत जर पंधरा मार्च पर्यंत चार हजार आठशे पार पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. पण पंधरा मार्च नंतर काय होणार आहे की ब्राझीलची सोयाबीन आवक वाढणार आहे, त्यानंतर अर्जेंटिना व पॅराग्वेची सोयाबीन आवक वाढणार आहे, भारतामध्ये मोहरीची आवक सुरू होणार आहे आणि देशामधील निवडणुका, यामुळे सोयाबीनच्या बाजारभावातील ही तेजी आपल्याला जास्त काळ टिकताना दिसणार नाही. म्हणून सोयाबीनच्या बाजारभावात येणाऱ्या या तेजीचा विचार करत असताना प्रत्येक तेजीमध्ये करा टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री, की ज्यामध्ये चार हजार सहाशेच्या भावावर पंचवीस टक्क्याचा असणारा पहिला टप्पा, पाच, त्यानंतर पन्नास टक्क्याचा चार हजार आठशेच्या भावावर असणारा दुसरा टप्पा जर आपण विक्री केला आणि उर्वरित जे पंचवीस टक्के सोयाबीन आहे ते आपल्या आर्थिक गरजेनुसार विकलं तर आपला शंभर टक्के या ठिकाणी होणार मित्रांनो फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.